कणकवलीतल्या पश्चिमेक असलेल्या एका घनदाट जंगलात एक अघोरी रवायचो आणि त्याच अघोऱ्याच्या वाट्याक एक पोरगो गेलो आणि त्यानंतर त्याच्यासोबत जो काय प्रकार घडलो त्या प्रकारान सगळे चाटच पडले. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी आपल्याच काही सबस्क्रायबरांनी पाठवलेले दोन भयंकर अनुभव घेऊन इलेलो आसय. पहिलो जो अनुभव असा तो वेदांत वरुणकर यांनी आपल्याक पाठवल्यानी हा. तुमच्याकडे सुद्धा असले काही अनुभव असतील तर ते तुम्ही म्हाका व्हॉट्सॲप नंबरवर नक्की पाठवा. आणि तुम्ही जर या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. चला तर मग वळूया आपल्या आजच्या ह्या भयंकर अनुभवाकडे. माझं नाव वेदांत. आज मी तुमका कणकवलीतल्या एका अघोरी माणसाचो एक भयंकर अनुभव सांगणार आसय. ह्यो काळ खूप जुनो होतो. तेव्हाच्या काळी अघोरी माणसं मोठ्या प्रमाणात असायची. आता ता सगळा बंद झाला आणि आताच्या काळात असो काय प्रकारसुद्धा नसता. त्यामुळे ही गोष्ट खूप जुनी आसा, त्याचो आताच्या काळाशी काही एक संबंध नाही. पण तेव्हा मात्र असो काहीसो प्रकार घडलो होतो आणि ही सगळी गोष्ट मी ऐकलं होतंय. तर झाला असा होता, कणकवलीच्या पश्चिम घाटात असलेल्या एका घनदाट जंगलात एक जुना ओसाड मंदिर होता आणि त्या आजूबाजूक काही गावासुद्धा होती. पण त्या गावातले गावकरी त्या भागात जाऊक घाबरायचे. कारण होता थंय रवत असलेलो एक अघोरी. असा म्हणायचे की तो अघोरी खूप भयानक असा, त्याच्या वाट्याक जो कोण जाता तो जिवंत परत येत नाही. इतकी त्या अघोऱ्याची त्या भागात दहशत होती. थंय आजूबाजूक रावणारे गावकरी म्हणायचे की संध्याकाळ झाली की त्या भागासून एक विचित्र वास दरवळाक लागता, जसा की कोणतरी सुपारे, धूप आणि अजून काही विचित्र पदार्थ जळवता. कुत्रेसुद्धा त्या भागात खूप मोठ्या प्रमाणात भुंकायचे. रात्री अपरात्री जर कोण चुकान एखादो त्या रस्त्यान येत असत तर त्या जंगलासून चित्रविचित्र आवाज कानी पडायचे आणि कधी कधी तर अचानक वातावरणच बदलान जायचं. एकदम आकाशात काळे ढग जमा व्हायचे. असा काहीसा त्या भागात घडायचा, ज्यामुळे खंयची लोकं त्या ठिकाणी जावक बघायची नाय. पण एक दिवशी रमेश नावाचो एक तरुण नुकतोच त्या गावात इलो होतो. तो शहरात रावणारो, ज्यामुळे तेका असल्या सगळ्या गोष्टींवर अजिबात विश्वास नाही होतो. तेका ही सगळी अफवाच वाटायची आणि त्याचो अघोऱ्या बिघोऱ्यावर अजिबात विश्वास नाही होतो. आणि जेव्हा त्याच्या कानावर हे सगळे गोष्टी पडले तेव्हा त्यांनी एक दिवशी रात्री ठरवल्यान की आपण ह्या जंगलात जायचं आणि नेमकी भानगड हा काय त्याचो शोध लावायचो. त्यांनी कोणाकच विचारूक नाय. त्यांनी सरळ त्या पश्चिमेचं घनदाट जंगल गाठल्यान. त्याच्याकडे फक्त एक बॅटरी आणि कॅमेरो हे दोनच गोष्टी तो घेऊन त्या जंगलात शिरलो होतो. रात्रीची वेळ होती. चीट पाखरूसुद्धा त्या जंगलात दिसत नाही होता. स्मशान शांतता आणि अशा भयानक वातावरणात रमेश एकटोच त्या जंगलात गेलो होतो. तेका माहिती नाही होतं की आता पुढे काय करायचं, ह्यो अघोरी आपल्याक गावतलो की नाही. पण तरीसुद्धा तो जंगलात जाऊन तेका शोधूक लागलो. तेका वाटला होता की एवढ्या मोठ्या जंगलात अघोऱ्याक आता शोधायचं खंय. पण तेका एक गोष्ट माहिती होती की जास्त करून तो अघोरी त्या जंगलातल्या ओसाड मंदिराकडे रावता. त्यामुळे तो त्या दिशेनच गेलो. जसो तो थंय जावन पोचता तसो त्याच्या कानावर कोणच्या तरी कुजबुजण्याचो आवाज पडाक लागलो. तो आवाज ऐकताच त्यांनी लगेचच त्या आवाजाच्या दिशेन धाव घेतल्यान. बघता बघता तो त्या मंदिराच्याच मागे गेलो आणि थंय गेल्यानंतर तो आवाज खूपच मोठ्यान येऊक लागलो. तो कसल्या तरी मंत्रांच्या उच्चारांचो आवाज होतो. जेव्हा त्यांनी त्या दिशेन बघितल्यान तर तेका थंय एक मोठी आग लागलेली दिसली आणि त्या आगीच्या समोर एक उंच आणि बलाढ्य माणूस मांडी घालून बसलो होतो. काळसर वस्त्र त्यांनी परिधान केलेले होते आणि तो एखाद्या साधूसारखोच दिसा होतो आणि मंत्र पुटपुटत तो त्या आगीत काय काय फेकत होतो. ता सगळा बघून रमेशका कळाला की मी ज्याच्या शोधात होतोय तो अघोरी माका मिळालो, ह्योच तो अघोरी हा. त्यामुळे रमेश अजिबात आवाज न करता हळूहळू तो त्या अघोऱ्याच्या जवळ जाऊक लागलो. तेव्हा त्यांनी बघितल्यान तर अघोऱ्याचे डोळे पूर्णपणे बंद होते आणि तो डोळे मिटून कसले कसले मंत्र म्हणत होतो. तसं रमेशने लगेच कॅमेरा चालू केल्यान आणि ता सगळा दृश्य तो त्या कॅमेऱ्यात कैद करूक लागलो. पण जेव्हा त्यांनी हा सगळा करूक सुरुवात केल्यान तेवढ्यात त्याच्या कानावर एक आवाज पडलो.
काय रे, हय काय करता?
त्या अघोऱ्याक कसा समाजला ताच रमेशका कळाला नाय. तो घाबरलो आणि त्यांनी पटकन कॅमेरो बंद केल्यान. तेवढ्यात तो अघोरी मोठमोठ्यान घुरघुराक लागलो. तसो रमेश घाबरलो. तेका काय करूचं समजत नाही होता. तसं त्यांनी पटकन म्हटल्यान, मी फक्त सत्य जाणून घेवक इलय, माका ह्यावर अजिबात विश्वास नाही.
तुम्ही उगाच गावकऱ्यांका घाबरवतास. तसं तो अघोरी मोठमोठ्यान हसाक लागलो
<laughs>
आणि म्हणालो,
सत्य शोधूचा मग बियाता कशाक? समोर ये, धाडस कर.
तसं रमेश आपलं हळूहळू त्या अघोराच्या समोर गेलो. जेव्हा त्यांनी अघोराच्या त्या विद्रूप रूप बघितल्यान तेव्हा तर त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांनी विचार देखील करूक नाही होतो की इतको भयंकर रूपाचो तो अघोरी असत. त्याच्या पूर्ण तोंडाक रक्त लागला होता आणि तो थंय काय काय भयंकर कृत्य करत होतो. आणि त्याच अवतारात रमेश अचानक त्याच्या समोर गेल्यामुळे ह्याच्या अंगार पूर्ण काटो इलो. तेवढ्यात तो अघोरी म्हणाक लागलो,
आज मी तुका सत्य दाखवूनच देतलय. एक काम कर, ह्या हातात पकड.
असा म्हणान त्या अघोऱ्यान रमेशच्या हातात एक कवटी दिल्यान. कोणाची कवटी होती काय माहिती, पण त्या कवटीक रमेशने थरथरत हातात पकडल्यान. त्यानंतर तो अघोरी तेका म्हणालो की तुका जर ह्या सगळा सत्य जाणून घेवचा असत आणि तुझ्याकडे जर इतकी हिंमत असत तर ह्या कवटीत जा द्रव ठेवलेला असा ता पिऊन घे, म्हणजे उद्या तुका सकाळपर्यंत ह्यो नेमको काय प्रकार हा ह्या तुका निश्चित कळतला, असा काहीसा त्या अघोऱ्यान तेका सांगितल्यान. रमेशका समजत नाही होता की आता काय करू, पण तेका ह्या सगळा जाणून घेवची खूप इच्छा होती. शेवटी त्यांनी ठरवून हिंमत केल्यान आणि त्या कवटीतला द्रव सगळा पिऊन टाकल्यान. एकदम कडवट असा त्या द्रव होता, पण जसा तो त्या सगळा पिता त्यानंतर त्याच्यासोबत पुढे काय झाला त्या रमेशका सुद्धा समजला नाही. पुढच्या दिवशी सकाळी तो अघोरी आणि रमेश दोघवले खंय नाहीशेच झाले. कोणाचोच अत्तो पत्तो लागाक नाय. रमेश गायब झाल्यामुळे गावकरी तेका शोधूक जंगलात इले होते, कारण तेंका माहिती होता की अघोऱ्याकडेच गेलो हा, कारण तो गावकऱ्यांका ह्याबद्दल खूप काय काय विचारत होतो. पण जेव्हा ते जंगलाकडे इले तेव्हा तेंका ना तो अघोरी गावलो ना रमेश. त्यामुळे गावकरी पूर्णपणे हादरानच गेले. पण एक गोष्ट मात्र चांगली झाली, तो अघोरी त्या जंगल सोडून गेलो होतो, ज्यामुळे थंयची भीती मात्र नाहीशी झाली. बघता बघता काही महिन्यांनी त्याच जंगलात काही गावकऱ्यांका एक वेगळोच साधू दिसाक लागलो. मोठमोठे केस, डोळे टपोरे, शांत चेहरो. जेव्हा गावकऱ्यांनी ता सगळा रूप बघितल्यानी तेव्हा त्याच्यातले काही गावकरी म्हणाक लागले, अरे ह्यो तर रमेश हा, पण ह्यो अघोरी कसं झालो? तर अशी काहीशी होती आपल्या एका सबस्क्रायबरांनी पाठवलेली ही एक कणकवलीतल्या जंगलातली घटना. आता आपण दुसऱ्या अनुभवाकडे वळाया. ह्यो जो अनुभव असा तो आपले सबस्क्रायबर आयुष वरुणकर यांनी आपल्याक पाठवल्यानी हा.
शेतात तेंका रात्रीचो एक भयंकर अनुभव इलो होतो. नमस्कार, मी आयुष. आज मी तुमका माझ्या जीवनातलो एक असो काय अनुभव सांगणार आसय ज्या अनुभवान तुमचे हातपाय थरथर कापाक लागतील. तर झाला असा होता, आमचा एक छोटासा गाव आणि त्या गावात एक असा आंब्याचा परडा होता, ज्या परड्याच्या शेवटी एक मोठी ओसाड विहीर होती. पण सगळे गावकरी म्हणायचे की ती विहीर बरी नाया, थंय सहसा रातचा कोण जायचा नाय. आणि त्या विहिरीच्या बाजूक लागान जेवढी परडी होती त्या परड्यातसुद्धा माणसं संध्याकाळी सहा नंतर थांबायची नाय. इतकी त्या विहिरीवरची जागा भयानक मानली जायची. पण ह्या सगळा मी नुसतं ऐकान होतंय. आणि माका एक दिवशी काय झालं काय माहिती, मी ठरवलंय की एकदा त्या विहिरीकडे जाऊनच बघूया, असो नेमको काय प्रकार घडता तो माका बघूचोचा. असो विचार करून मी एक दिवशी रात्री बॅटरी घेऊन त्या परड्यात गेलोय. रात्रीची वेळ असल्यामुळे त्या परड्यात कोण माणूस नाही होतो, मी एकटोच. बघता बघता त्या अंधारासून मी एकदम शेवटी टोकापर्यंत गेलोय, ज्या ठिकाणी ती ओसाड विहीर होती. मी सगळ्यात आधी लांबसूनच बॅटरी मारून बघितलंय की कोण त्या विहिरीकडे हा की नाही, पण माका तसा काय दिसाक नाय. म्हणून मग मी हिंमत करून त्या विहिरीच्या जवळ जाऊक लागलोय. अक्षरशः मी त्या विहिरीच्या एकदम जवळ गेलोय, विहिरीत वाकान बघितलंय, आजूबाजूक सगळीकडे शोधलंय, पण माका तर थंय तसं कायच आढळून इला नाय. ता सगळा बघून मी आपलं मनात म्हणाक लागलंय की गावची लोकां काय अफवा पसरतात, उगाच घाबरान असत, रातचो हय इलय तरी हय कोण हा, हय कुत्रो पण नाया, उगाच घाबरता ती लोकां, असो काहीसो विचार करून मी मग आपलं थंयसून जावंक लागलंय. पण जसं मी थंयसून मागे वळतय तेवढ्यात माझ्या कानावर एक आवाज पडलो. तो मांजराचो आवाज ऐकान मी पटकन जागेवर थांबलोय आणि मागसून तो आवाज इल्यामुळे मी पटकन मागे बॅटरी मारून बघूक लागलोय. जसं मी मागे बॅटरी मारून बघतोय तर ह्या मोठा काळा मांजूर त्या बावडीच्या कटड्यावर उभ्या होता. इतक्या रात्री आणि असा काळा मांजूर बघून माझी तर चांगली तनतनली, कारण त्या आजूबाजूक तर कोणची घरा नायच होती. मग ह्या मांजूरा इला खंयसून, ते आत्ता काळा मांजूर. म्हणून मी आपलो घाबरान थंयसून पळाक लागलोय. जसं मी थंयसून पळतोय तसं ता मांजूर माझ्या पाठीत लागला. तसं मी अजूनच घाबरलोय आणि जीव घेऊन थंयसून पळाक लागलोय. पळता पळता माझो पाय एका फांदयेत अडकलो आणि मी धाडकन जमनीवर कोसळलोय. आणि जसं मी कोसळतोय तेवढ्यात त्या मागसून धावणारा मांजूर खंयता नायसाच झाला. माका कळाला नाही की ह्यो नेमको काय प्रकार हा.
पण त्यानंतर माका समोर जा काय दृश्य दिसला ता बघून माझी बोबडीच वळली. माझे हातपाय पूर्ण सुन्नत झाले. कारण माझं लक्ष त्या बावडीकडे गेलं तर स्पष्ट मी एका बाईक त्या बावडीच्या कठड्यावर बसान मोठमोठ्यान हसताना बघितलंय. त्या बाईक एवढ्या रातचा थंय बसलेला बघून माझी तर पूर्ण तणतणली. मी थंय चांगलाच अंग काढलंय. थंय जाणं म्हाका इतक्या महागात पडला की त्याचो मी विचारसुद्धा करूंक नाय होतय. त्यानंतर मी कसं बसो घराकडे तर जाऊन पोचलंय. पण घराकडे जाताच मी पूर्ण तापान फणफणाक लागलंय. घरचे म्हणाक लागले, अरे झाला काय, एवढं घामान भिजलं कशाक? तेव्हा मी त्यांका सांगितलंय की मी बावडेकडे गेलो होतोय. जसा बावडेचं मी सांगतोय तसा घरच्यांनी माका चांगलाच कांडावल्यानी. थंय जाऊक सांगल्यानच कोणी होता. त्यात मी घरच्यांका कोणाक बोलले येत नाही होतय, ज्यामुळे घरचे माका खूप ओरडाक लागले. ताबडतोब माझ्या पप्पाने एका माणसाक बोलावून घेतल्यानी. तो माणूस असा काय बाहेरचा वगैरे असत तर बघायचो. त्या माणसान बघता क्षणी सांगितल्यान की त्या बावडेवरचा एका लागला, ह्याच्यावरसून लवकरात लवकर ओवाळून काढूक होया. मग त्यांनी आपला काय तर सामान गोळा केल्यान आणि रातोरात त्यांनी माझ्यावरसून सगळा काय तो ओवाळून काढल्यान आणि पहाट होऊच्या आधी त्या बावडीवर सगळा नेऊन टाकल्यान. एवढा सगळा केल्यानंतर अखेरीस सकाळी माझो ताप उतारलो. रात्रभर मरणाचो ताप भरलो होतो, पण त्या माणसान ता सगळा ओवाळून काढल्यामुळे मी थोडक्यात वाटावलंय. पण जा काय दृश्य मी बघितलं होतं ता काय डोळ्यासमोरसून माझ्या जायत नाही होता. पुढचे सात आठ दिवस मी शांत बसान असायचंय, इतकं माका थंयसो धक्को लागलो होतो. पण नशिबान थंयचा जा काय होता ता माझ्या पाठसून गेलेला, म्हणून मी सुटलंय. नाहीतर माझा काय झाला असता ह्याचो मी विचारसुद्धा करूक शकत नाही. पण काही वर्षानंतर माका एक गोष्ट अशी समजली की ती बावडी खराब असा, कारण त्या बाजूक एक परडा होता. त्या परडाचो मालक होतो. त्यांनी आपल्या बायकोक त्या विहिरीत ढकललेल्यान आणि थंयच ती बुडान मेली होती. आणि तेव्हापासूनच थंय असे विचित्र प्रकार घडतात. ह्या सगळं ऐकल्यावर माझी अजूनच तणतणली, कारण त्या दिवशीसुद्धा माका बाई दिसली होती. ती बाई कदाचित तीच असावी या माका तेव्हा समजला. पण ह्या सगळ्या घटनेपासून मी चुकानसुद्धा त्या विहिरीच्या आजूबाजूकसुद्धा फिराकलंय नाय. दिवसाचो सुद्धा मी थंय कधी जाऊक नाय, इतकं मी त्या सगळ्यातून धसको खालो होतंय. तर अशी काहीशी घटना मी माझ्या जीवनात घेतलेलं आहे. म्हणून मित्रांनो, जर तुमच्या आजूबाजूक असे खंयचे जागा असतील तर त्या ठिकाणी एकट्या दुकट्यान जावचो विचारसुद्धा करू नको, कारण कधी कधी होत्याचा नव्हतासुद्धा होऊन बसता. त्यापेक्षा आपण अशा ठिकाणी न गेलेल्याच बरा.
मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असे काहीसे होते आपल्या सबस्क्रायबरांनी पाठवलेले त्यांचे एक भयंकर अनुभव, जे तुमका कसे वाटले त्या कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जर हे गोष्टी आवडल्या असतील तर लाईक करूक विसरा नको. सगळ्यांनी नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशा गोष्टी ऐकाक आवडतात तेंका या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असेच काहीसे भयंकर अनुभव घेऊन बुधवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.